सिंधुदुर्गात 32 गुंठे एन.ए प्लॉट आणि घर, ती पण देखील पूर्णपणे Developed Property. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर, अमिता प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज आहे तुमच्यासाठी Sindhudurg जिल्ह्यामध्ये मुंबई गोव्यापासून मोजून फक्त 2 मिनिटाच्या अंतरावरती पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आहे रस्त्याला लागून 32 गुंठे एन.ए प्लॉट आणि 2 बीएचके घर अशा प्रकारची प्रॉपर्टी विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करून द्या, कारण Konkan आतील अशा नवीन प्रॉपर्टीची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहू. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या या प्रॉपर्टीचे जे ठिकाण आहे ते गाव ओसरगाव, तालुका कणकवली, जिल्हा Sindhudurg हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे मुंबई गोव्यापासून मोजून फक्त 500 मीटरच्या अंतरावरती पूर्णपणे ग्रामपंचायत रस्त्याला लागून 32 गुंठे एन.ए प्लॉट आणि त्यामध्येच आपले साधारण 1500 स्क्वेअर फूटचे 2 बीएचके घर आहे. मित्रांनो, समोर तुम्ही पाहू शकता की आपली प्रॉपर्टी पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आहे आणि आपल्या प्लॉटला चांगल्या प्रकारे रोड फ्रंटेज देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, समोर तुम्ही पाहू शकता की आपल्या प्लॉटचा हा मुख्य एंट्रन्सचा गेट आहे आणि गेटमधूनच एंट्री घेतल्यानंतर समोर तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी येतो आपला हा मेन घर आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की पाण्यासाठी मित्रांनो जागेमध्ये आपल्या प्रॉपर्टी मालकांनी बोरेल केलेली आहे आणि समोर तुम्ही आपली ही बोरेल पाहू शकता. मित्रांनो, या जागेमध्ये तुम्हाला चांगल्यापैकी झाडांची लागवड देखील मिळत आहे आणि नारळ सुपारीची विविध झाडांची लागवड आपल्या प्रॉपर्टीमध्ये करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पूर्णपणे क्लिअर टायटल, सिंगल ओनर आणि स्वतंत्र सातबारा नकाशा असलेला आजचा आपला हा प्लॉट आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीमध्ये असणाऱ्या इतर गोष्टीविषयी माहिती विचाराल तर आपल्या पूर्णपणे जागेला चिरेबंदी कंपाऊंड वॉल करण्यात आलेले आहे आणि त्यासोबत आपल्या जागेमध्ये विविध प्रकारच्या झाडांची लागवड देखील करण्यात आलेली आहे. मित्रांनो, आपल्या जागेमध्ये असणाऱ्या लागवडीची माहिती विचाराल तर साधारण 20 ते 25 सुपारीची झाडे, 15 ते 20 नारळाची झाडे आणि 15 ते 20 विविध प्रकारचे आंब्याचे झाडे, त्याचबरोबर आंबा, चिकू, नारळ, सुपारी, जाम अशा विविध प्रकारच्या झाडांची लागवड आपल्या प्रॉपर्टीमध्ये करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या जागेमध्ये केअरटेकर हाऊस देखील स्वतंत्रपणे आपल्या प्रॉपर्टी मालकांनी या ठिकाणी बांधलेले आहे. मित्रांनो, आपल्या जागेमध्ये असणाऱ्या घराबद्दलची माहिती विचाराल तर साधारण 2011-12 मधील आपले बांधकाम आहे आणि पूर्णपणे RCC बांधकाम असलेले 1500 स्क्वेअर फूटचे स्लॅबचे आपले घर आहे. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया आपल्या घराच्या आतमधील भागाची माहिती. मित्रांनो, पूर्णपणे नॉर्थ फेसिंग असलेले आपले घर आहे आणि मुख्य दरवाजामध्ये एंट्री घेतल्यानंतर समोरच तुम्ही आपण पाहू शकता की चांगला आणि मोठा स्पेसेस असा लिव्हिंग रूम म्हणजेच आपला हॉल तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. मित्रांनो, चांगल्या प्रकारे मेंटेन आपले घर आतनं ठेवण्यात आलेले आहे आणि समोर तुम्ही पाहू शकता की आपला मुख्य दरवाजा आहे आणि मुख्य दरवाजाच्या समोर तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी आपल्याला कंबाईनमध्ये एक हॉल आणि डायनिंग एरिया देखील मिळत आहे. समोरच मित्रांनो तुम्हाला बॅक डोअरचा आपला बॅल्कनी एरिया उपलब्ध आहे आणि या ठिकाणी समोर तुम्ही एंट्री घेतल्यानंतर समोर तुम्ही पाहू शकता की इथे आहे आपला किचन. किचन देखील तुम्हाला चांगल्या प्रकारे स्पेसेस आणि मोठाच किचन तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे.
मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता की या ठिकाणी स्टेअर केस आहे आणि इथूनच पुढे जाऊन आपण आता बघणार आहोत आपल्या बंगलोमध्ये असणारा बेडरूम. मित्रांनो, पूर्णपणे मोठे आणि स्पेसियस घर तुम्हाला या ठिकाणी मिळते आहे आणि इथूनच तुम्ही पुढे गेल्यानंतर पाहू शकता की इथे येतो आपला हा बेडरूम. बेडरूम देखील तुम्ही बघू शकता की चांगला आणि स्पेसेस तुम्हाला या ठिकाणी बेडरूम मिळतो आहे. मित्रांनो, थोडेफार रिनोव्हेशन केल्यास आपले घर तुम्हाला उत्तम प्रकारे तुम्ही वापरू शकता. मित्रांनो, आपल्या या प्रॉपर्टीपासनं जवळपास असणाऱ्या सोयीसुविधा म्हणाल तर जवळची बाजारपेठ कसाल बाजारपेठ तुम्हाला फक्त 2.5 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध होते. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीपासनं जवळचं रेल्वे स्टेशन म्हणाल तर ओरस रेल्वे स्टेशन म्हणजे Sindhudurg रेल्वे स्टेशन तुम्हाला साधारण 7.5 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, मुंबई गोवा हायवे हा देखील आपल्या प्रॉपर्टीपासनं मोजून फक्त 500 मीटरच्या अंतरावरती तुम्हाला उपलब्ध होत आहे. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया आपल्या प्रॉपर्टीची किंमत. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असाल की मुंबई गोव्यापासून मोजून फक्त 2 मिनिटाच्या अंतरावरती आपली प्रॉपर्टी आहे आणि पूर्णपणे डांबरी रस्त्याला लागून आपला हा 32 गुंठ्याचा एन.ए प्लॉट आहे आणि त्यामध्येच आपल्याला विविध प्रकारच्या झाडांची लागवड देखील मिळत आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला साधारण केअरटेकर हाऊस आणि एक स्वतंत्रपणे 1500 स्क्वेअर फुटाचे घर आपल्या या प्रॉपर्टीमध्ये आपल्याला उपलब्ध आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीच्या मालकाने जी अपेक्षित किंमत आहे ती एकूण किंमत 85 लाख रुपये किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, तुम्हाला जर प्रॉपर्टी आवडली असल्यास या प्रॉपर्टी संदर्भात अधिक माहिती किंवा या प्रॉपर्टीची साईट व्हिजिट जर करायची असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधा. तुम्हाला इसली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या प्रॉपर्टीबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण Konkan आतील अशा नवीन नवीन प्रॉपर्टीची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलची लिंक खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आमच्या टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा आणि Konkan आतील अशा नवीन प्रॉपर्टीची सर्वोत्तम माहिती त्या ठिकाणी मिळवा. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.